आरोनी आमच्या लोकांना सही शिक्क्या सहित मशिनीच्या नंबरासहित दिली. जेव्हा आता मशीन ओपन केलं, त्या ओपन करत असताना हा नंबर
ए शिवाजी खाली धर.
हा नंबर आणि आतला मशीन उघडलेला नंबर मॅच झाला पाहिजे, तो होत नाही. जर समजा त्यांनी ही लिस्ट आम्हाला दिल्यानंतर मशिनरी बदलल्या, काही टेक्निकल प्रॉब्लेम आले, आपण समजून घेऊ, तर मग ती बदललेली लिस्ट आम्हाला का देण्यात आली नाही? आणि ते सांगतात एखादी प्रिंट मिस्टेक होऊ शकते. I am agree, एक मशीन होईल, सात सात आणि आठ आठ मशीन प्रिंट मिस्टेक होतात,
तेरा तेरा मशीनी आपल्या राऊंडला असतात ते.
तेरा तेरा बारा बारा मशीन प्रिंट मिस्टेक होऊ शकत नाही. आणि ते सांगतात पोलिसांना की नाही नाही मी सुरू करणार. तर मी त्यांना सांगितलेलं आहे, एक तर तुम्ही लेखी द्यायचं की आमचं एक्सटे आमची प्रश्न म्हणजे आम्ही ऑब्जेक्शन घेऊन सुद्धा तुम्ही चालू करताय, मग बघतो आम्ही. ही अशा पद्धतीने आम्ही मोजणी थांबवलेली आहे. ज्या मशिनी आमच्याकडे रजिस्टर केलेल्या आहेत म्हणजे त्यांच्या सही शिक्क्यानी, त्या मशिनीच बदलल्यात, तर हे मतदान कुणाचं आहे? मग कुणाचं का बदललं तुम्ही? कुणी अधिकार दिला तुम्हाला? आणि जर बदललं तर रात्रीतनं तुम्ही बोलवायला पाहिजे होते उमेदवार. आम्ही रस्त्यावर तिथं पडलोच ना तुमच्या इथं.
हे काही मशीनवर रिपेअर लिहिले, रिपेअर.
म्हणजे उमेदवारांना न सांगता मशीन बदललेत का?
हो.
एक्झॅक्टली. आणि का बदलल्या ते काय त्यांचं तुम्हाला सांगण्याची गरज नाही. जर टेक्निकली प्रॉब्लेम आले तर आम्ही समजू शकतो की तुम्ही बदलल्या, मग ही बाबा मशीन बदलली, त्याच्याऐवजी ही दिली, ती नवीन लिस्ट आम्हाला द्यायची होती. तुम्हाला ताण होता, तुम्ही झोपले नाही आणि तुमचं हे झालं आणि ते पूर्ण करायचं, त्याच्यासाठी नाहीये निवडणूक. निवडणूक ही संविधानाने लोकशाहीनी पारदर्शकपणेच झाली पाहिजे. आता कुणाचं चालणार नाही, कमळ नाही, फुमल नाही, तुमल नाही. आणि जर त्या लोकांनी जर तुम्हाला सांगते प्रेशर आणलं तर डबल प्रेशर आपण आणायचं श्रीलंकेसारखं यांच्यावर. बघू पोलीस पण काय करतात ते.
रूपाली ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जे करायचं कायद्याने करायचं. आणि कुठल्या कार्यकर्त्यांनी, एक कार्यकर्ता बोलत असताना दुसऱ्यांनी बोलू नका. जर पोलिसांनी आपल्यावर दबाव आणला किंवा आरोनी दबाव आणला मग कुणाला सोडायचं नाही. मग वर्ष झालं तरी जेलमध्ये जाईल, पण यांना सस्पेंड केल्याशिवाय राहणार नाही. आई जगदंबाची शपथ घेऊन सांगते.
त्यात अधिकारी.